बीड जिल्ह्यातील massajog गावातील शांततेला हादरा देणाऱ्या संतोष देशमुख हत्याकांडाने सगळ्यांचेच लक्ष वेधून घेतलेले आहे. यातील मुख्य सूत्रधार sudarshan ghule ज्या राजकीय आणि गुन्हेगारी कनेक्शनमुळे चर्चेत आहे, तो खरोखरच इतका खतरनाक आहे का? चला त्याच्या आयुष्याच्या वळणावरती एक नजर टाकूया. सुदर्शन घुलेची पार्श्वभूमी. केज तालुक्यातील टाकळी गावातील sudarshan ghule हा एक 27 वर्षीय युवक, ज्याचे शिक्षण फक्त 7वी पर्यंत झाले. वडिलांच्या निधनानंतर त्याने ऊसतोड मजुरांचा मुकादम म्हणून कामाला सुरुवात केली. मात्र साध्या शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे सुदर्शनाला शेतीत फारसा रस नव्हता. त्याच्या मनात भाईगिरी आणि डॉन बनण्याची स्वप्ने होती. ऊसतोड मजुरांकडून वसुली करत असताना त्यांनी खंडणी आणि गुन्हेगारी प्रवास सुरू झाला. गेल्या 10 वर्षात त्याच्यावरती 10 गंभीर गुन्हे दाखल झालेले आहेत. राजकीय कनेक्शन्स. सुदर्शनची उठबस स्थानिक राजकारण्यांसोबत वाढत गेली. विष्णू चाटे, जो वाल्मिक कराडचा निकटवर्ती मानला जातो, त्याच्याशी झालेल्या ओळखीतूनच सुदर्शनाला आणखीन कामे मिळाली. हेच राजकीय गॉडफादर सुदर्शनसाठी मार्गदर्शक बनले. मात्र त्याच्या कनेक्शनमुळे तो खऱ्या डॉनच्या मार्गावरती वळला. संतोष देशमुख हत्याकांड. 9 डिसेंबर 2024 ला संतोष देशमुख यांचा निर्घृण खून झाला. massajog येथे एका पवनचक्की प्रकल्पासाठी वाल्मिक कराडने 2 कोटी रुपयांची खंडणी मागण्याचा आरोप आहे. sudarshan ghule आणि त्याच्या सहकाऱ्यांनी देशमुख यांचे अपहरण करून त्यांना अमानुषपणे ठार मारले असल्याचा संशय आहे. या घटनेच्या काही दिवसांपूर्वीच देशमुख आणि सुदर्शनमध्ये झालेला वादाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला होता. हा अपमान सुदर्शनच्या क्रूर कृत्याचा कारणीभूत ठरला असावा. या हत्येच्या घटनेनंतर sudarshan ghule फरार झालेला होता. सुदर्शनच्या अटकेमुळे हत्याकांडांचे विविध पैलू उलगडण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. पोलिसांची कारवाई. संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणी sudarshan ghule आणि सुधीर सांगळे यांना पुण्यातून अटक करण्यात आलेली आहे. वाल्मिक कराडच्या खंडणी प्रकरणाशी या हत्याकांडांचा काही संबंध आहे का, याची चौकशी सध्या सुरू आहे. सुदर्शन घुलेच्या अटकेनंतर बीड जिल्ह्यातील शांतता प्रस्थापित होईल का, की गुन्हेगारी आणि राजकीय कनेक्शनचा नवा अध्याय सुरू होईल? या प्रकरणात तपास अनेक रहस्यावरून पडदा उचलण्याच्या तयारीत आहे, पण सत्य लवकरच उजेडात येईल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.